पलूसमध्ये आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे जोरदार स्वागत. काँग्रेसची मोटारसायकल रॅली. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी मतमोजणीत आघाडी घेतल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषास सुरुवात केली. कृष्णा येरळा सुतगिरणी या ठिकाणी विश्वजीत कदम यांचे हेलिकॉप्टरने आगमन होताच कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली. गुलालांची उधळण केली. पलूस शहरातून भव्य अशी मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पहिल्यापासूनच बालेकिल्ला राहिलाय. हे सर्व मतदारांनी आज दाखवून दिले. देशामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तनाची लाट आहे, याचीच प्रचिती निवडणुकीच्या निमित्ताने सर्वांना आली आहे. पलूस कडेगाव कडेगाव मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अगदी मनापासून काम केलं, असे त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड, ज्येष्ठ नेते गणपतराव सावंत, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, घनश्याम सूर्यवंशी, पांडुरंग तात्या सूर्यवंशी, नगर परि परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, गिरीश गोंदिल, विशाल दळवी, तालुक्यातील सर्व काँग्रेसचे सर्व नेते मंडळी उपस्थित होते. या जंगी स्वागतानंतर आमदार डॉक्टर विश्वजीत कदम सर्व कार्यकर्त्यांसह सांगलीला रवाना झाले. सकाळी पहिल्या फेरीतच निकाल हाती आल्यापासूनच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पलूस तालुक्यात फटाक्यांची आतषबाजीला सुरुवात केली. कार्यकर्त्यांनी मंगळवारी सकाळीपासूनच गर्दी करण्यास सुरुवात केली होती. काँग्रेस संपर्क कार्यालयाजवळ गुलालाची उधळण करण्यात आली. तसेच काँग्रेसचे सर्व नगरसेवक, सर्व काँग्रेस प्रेमींनी एकच जल्लोष केला. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्या विजयाच्या जोरदार घोषणाबाजीने आसमंत दणाणून गेला. पलूस शहरातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. काँग्रेस संपर्क कार्यालयासमोर जोरदार फटाक्यांची आतषबाजी तसेच गुलालाची उधळण करण्यात आली. विशाल पाटील यांनी पहिल्या फेरीपासूनच घेतलेली निर्णायक आघाडी उत्तरोत्तर वाढत गेली. विशाल पाटील यांचा अपक्ष म्हणून असलेला विजय काँग्रेसला मोठे बळ देणारा ठरला आहे. या निमित्ताने आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे जिल्ह्यातील वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. काँग्रेसला पुन्हा एकदा अच्छे दिनची चाहूल लागली आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.